नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे पंधरा हजार सातशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती राहता आवक आहे तीन हजार सातशे आठ क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आहे बारा हजार पाचशे छप्पन क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कराड आवक आहे एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आहे दोनशे बारा क्विंटल, किमान दर एक हजार पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आहे छप्पन क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये.